Shree Swami Samarth. देव तुम्हाला तुमची चूक सुधारण्याची संधी देत आहे. तुमच्या काही पुण्यामुळे ही संधी तुमच्यासमोर आली आहे. हा संदेश प्रयत्न करून ऐका आणि हा संदेश ऐकण्यात जर तुम्ही यशस्वी झाला नाही तर तुमच्यासाठी असलेले देवाचे आशीर्वाद तुम्ही गमावू शकता. आयुष्यात लोक तुम्हाला मूर्ख बनवतील, तुमचा अनादर करतील, अपमान करतील, तुम्हाला दुखवतील. ते जे करतात त्यासाठी देवाला सामोरे जाऊ द्या, कारण तुमच्यात निर्माण झालेली द्वेष भावना तुमच्यासाठी हानिकारक असू शकते, तुमचा नाश करू शकते. तुमच्यासोबत भूतकाळात काय घडले आहे किंवा सध्या तुमच्या आयुष्यात काय चालले आहे हे महत्त्वाचे नाही. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवून चालत असाल तर तुम्हाला आश्चर्यकारकपणे आपले चांगले भविष्य मिळवण्यापासून रोखण्याची शक्ती कोणतीही नाही. मी तुम्हाला तुमचं चांगलं भविष्य मिळवण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. स्वामी भक्त असाल, विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. भाग्यवंत ठराल. प्रार्थना करा, मग ते जाऊ द्या, त्याच्या मागे लागू नका आणि फेरफार करू नका किंवा निकालाची प्रतीक्षा करू नका. योग्य वेळी योग्य दरवाजे उघडण्याची फक्त तुम्ही वाट देवावर विश्वास ठेवा. तुम्हाला त्याची योजना समजत नसल्यावरही देवावरचा तुमचा विश्वास चमत्कार घडवेल. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल देवाचे आभार माना. तुम्हाला त्याची गरज आहे, त्यासाठी ठेव धीर ठेवा. अजून संपला नाही. देव म्हणतो गया नहीं जिंदा है. देवाच्या योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश पाच जणांना शेअर करा. मनातील इच्छा पूर्ण होईल. देव जेव्हा तुम्हाला अडचणीत टाकतो तेव्हा तिची खरीच वेळ त्याच्यावर विश्वास ठेवण्याची आहे, कारण त्यावेळी दोन गोष्टी होऊ शकतात. एकतर अडचणीत पडल्यावर ते तुम्हाला पकडतील, तेव्हा ते तुम्हाला अजून कठोर बनवून उडायला शिकवतील. त्याऐवजी प्रत्येक गोष्टीबद्दल प्रार्थना करा. कशाचीही काळजी करू नका. मला खाली आणू देऊ नका. त्याऐवजी लक्षात ठेवा की देव तुम्हाला तुमच्या विश्वासाची चाचणी घेण्यासाठी संघर्ष करतो. कशाचीही चिंता करू नका, परंतु प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंतीद्वारे धन्यवाद देऊन आपल्या विनंती देवाला सादर करा. देवाने तुम्हाला दिलेल्या वेदनामागे एक उद्देश आहे. तुम्ही च्या संघर्षाचे कारण आहे आणि तुमच्या विश्वासपणाचे प्रतिफळ आहे. जर आपण संकटात देवावर भरोसा ठेवणार आहात तर आपण विश्वास ठेवला पाहिजे की देव त्यांच्या गौरवाचा भंग करू देणार नाही. त्यामुळे तो आपल्यामध्ये आणि आपल्यासाठी जे चांगले काम करत आहेत ते खराब करू देणार नाही. तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. देव नाही असे नाही, तो सदैव विश्वासू आणि खरा आहे. त्यांच्याशी बोला, त्यांच्याकडे एक पाऊल टाका आणि देव तुम्हाला भेटायला धावत येईल. देवाला यायला वेळ लागू शकतो, पण तो तुमच्यासाठी काम करत आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्हाला विश्वासापासून मजबूत जमिनीवर जाण्यास मदत करेल. कधीकधी तुम्ही करू शकत असलेली सर्वात चांगली गोष्ट म्हणजे विचार न करणे, आश्चर्य न करणे, कल्पना न करणे. फक्त दीर्घ श्वास घ्या आणि सर्व काही चांगले होईल यावर विश्वास ठेवा. हृदयाची वेदना, आपली दृष्टी आणि अस्पष्ट तेव्हा देवावर भरोसा ठेवणे हा धुक्यातून आपल्याला नेणारा सौम्य प्रकाश बनतो. तुमची वेदना कधीही वाया जात नाही. संघर्षात सामर्थ्य शोधा. प्रत्येक समस्येमागे देवाचा हेतू असतो. आपले चरित्र विकसित करण्यासाठी तो परिस्थितीचा वापर करतो. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्हाला नाकारले जात आहे, देव तुम्हाला खरोखर काहीतरी चांगले करण्यासाठी पूर्ण विकसित केले जात आहे. प्रवास सोपा होईल असे देवाने तुम्हाला कधीच सांगितले नाही, पण योग्य क्रमाने येण्याने सार्थक होईल असे सांगितले आहे. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतो तेव्हा तो नेहमी तुमच्या दोन्ही परिस्थिती एकत्र आणतो. इतरांनी काहीही करण्याचा प्रयत्न केला तरीही.
तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद कोणीही रोखू शकत नाही. देव सर्वात वाईट परिस्थितीतून सर्वात मोठा आशीर्वाद आणू शकतो. देवावर श्रद्धा ठेवा. मी तुम्हाला खरे सांगते, जो कोणी या डोंगराला म्हणतो उचलून समुद्रात फेकून, त्याच्या मनात शंका येत नाही, परंतु तो जे काही बोलतो ते घडेल असा विश्वास ठेवतो, त्याच्यासाठी ते केले जाईल. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल असा विश्वास तुम्ही ठेवा आणि तुमचे होईल. देवाचे प्रेम समुद्रासारखे आहे. आपण त्याची सुरुवात पाहू शकतो, परंतु त्याचा शेवट नाही. आनंदाच्या क्षणात देवाची स्तुती करा. कठीण क्षणात देवाचा शोध घ्या. जागे राहा. तुमच्या विश्वासावर ठाम राहा. शूर व्हा. खंबीर व्हा. देवाला तुमची कमजोरी समजेल. धन्यवाद.